या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. शहरातील होटगी रोडवरील सहारा नगर येथील एका जिममध्ये झालेल्या हाणामारीवेळी महिलेचा विनयभंग करण्यात आला. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडित महिलेच्या फिर्यादीवरून उस्मान खलिफा, राहणार अपनानगर, मजरेवाडी, solapur आणि त्याच्या दोन साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3 ऑक्टोबर रोजी रात्री 10च्या सुमारास सहारा नगर येथील एका जिममध्ये जिम ट्रेनर हारिस शेख याने जिम करण्यासाठी आलेल्या उस्मान खलिफा याने डंबेल ठेवताना दोन वेळेस जोरात आदळले, म्हणून उस्मान यांस सावकाश ठेवा असे म्हणाले. त्याचा राग मनात धरून उस्मान खलिफा याने त्याच्या साथीदारांना बोलावून घेऊन जिम ट्रेनर हारिस शेख व पीडित महिलेचा मुलगा अनिस यास हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व दमदाटी केली. यावेळी पीडित महिला या भांडण सोडवण्यासाठी गेल्या असता उस्मान खलिफा व त्याच्या साथीदारांनी पीडितेला देखील मारहाण करून ढकलून देऊन तिच्या मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केले. म्हणून विजापूर नाका पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार मणुरे पुढील तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an.